आईला बारा वाजता झोपत नाहीत म्हणल्यावर तुम्ही सरकारला सोडित नाही दादा. मराठा समाज तळमळीनं आणि तळतळीनं सांगतो, जागं राहणं गरजेचं आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचं जर चीज तुम्हाला करायचं असलं, लेकरं बाळं पोरं बाळं जर मोठे करायचे असले तर तुम्हाला जागं राहणं गरजेचं आहे. राजकारण येईल, राजकारण जाईल, तुम्ही पडताल, निवडून येताल, पण एकदा जर नोकरी आणि शिक्षण आणि आरक्षण जर लेकरा बाळाच्या हातातून गेलं तर उभ्या संसारावरती, सुखी संसारावर नागर फिरतोय. पोरा बाळांचं घर उन्हात बांधू नका. माई बापा, युग बदललंय, या युगात कोणी कोणाचा नाही. तुम्ही जर कधी आजारी पडलात, कधी तुम्ही सुखदुःखात असाल तर तुमची लेकबाळ किंवा तुमचं पोरग तुमच्या तोंडावून आणि डोक्यावरून हात फिरायला येणारे कोणचा नेता येणार नाही, लक्षात असू दे. म्हणून सगळ्यात अगोदर पोरं बाळ मोठे करायचं बघा. मी रातपाट जागतो, तळमळ करतो माझा समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. आत्तापर्यंत तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं, रोज पोरं नोकऱ्याला लागायला लागले. काल कुठली इंजिनिअरिंगचा कुठला निकाल लागला आहे, किती पोरं गेलेत मला आता माहीत होईल उद्या, परंतु आज सकाळीच दोन, एक मुलगा आणि एक मुलगी आले होते. ते कधीच सॉफ्टवेअर इंजिनियर होऊ शकत नाहीत, इतके गरिबाचे लेकरं आहेत. एका मुलीसोबत चार पाच माय माऊल्या होत्या फक्त, आणि रडताना सांगत होते, आमचे दोन तीन पिढ्याची दलिंद्री फिटली, आमची लेक सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, काल लागली. काल एक मुलगा सुद्धा लागला आहे, उद्यापासून आता त्याची यादी होईल. पाठीमागच्या आठवड्यात महावितरणची लिस्ट लागली, त्याच्यात साडेसातशे मराठ्यांचे पोरं गेले नोकऱ्यात. हे आकडा दोन वर्षात लाखात दिसणार आहे तुम्हाला. आणि ज्या दिवशी घराघरात मराठ्यांचे पोरं आणि पोरी नोकऱ्या लागलेल्या असते, सगळ्यात मोठा आनंद आईबापाच्या चेहऱ्यावरती इतका आनंद असणार आहे की ते पुढं व्यक्त करावं सांगता सुद्धा येणार नाही.
आपल्या घरात लाल दिवा येऊ द्या, आपली पोरगी आपलं पोरगं लाल दिव्यात बसून येऊ द्या, तुमची मान उंचावणार आहे. राज्यात, तालुक्यात, गावात पाहुण्या रावळ्याला सांगणार आहेत, माझे पोरगं अधिकारी झालं, माझी पोरगी अधिकारी झाली. लाल दिवा तुमच्या दारात आला तर तुमचे कॉलर टाईट होणार आहे, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. मरमर कोणासाठी करावी हे शिका. भाजी भाकरी खाऊन आपले लेकरं पोटाला चिमटा घेऊन आपण मोठे केलेत. सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळं होऊ देऊ नका. चटणी भाकरी खाल्ल्या वेळेप्रसंगी पण लेकरा बाळाला कधी पैसे शिक्षणाला कमी पडू दिले नाहीत. आणि ते पोरगं किंवा ते पोरगी नोकरीलाच लागली नाही तर आईबापानं बघितलेल्या स्वप्नाची राखरांगोळी होती. पुन्हा मराठ्यांच्या घरावरती, सुखी संसारावरती, लेकरा बाळांवरती नांगर फिरू द्यायचा नाही हे लक्षात ठेवा. मला काही पण दिलं असतं, फक्त या समाजाच्या लेकरा बाळासाठी फुटलो नाही मी. आजही मॅनेज नाही झालो. माझ्यावर इतके संकट आणलेत, त्यांना फक्त एवढंच वाटतं याला बाजूला सरकायचं. ह्यो जर बाजूला सरकला तर मग असं कुणी उभा राहणार नाही. कारण इतकी इमानदारी आणि इतका प्रामाणिकपणे लढणं सरकारला खपत नाहीये. त्यांनी इतके षडयंत्र रचलेत, मी किती लवकर संपल याची ते वाट बघायले. मी जर हटलो तर ते मोकळे होतील आणि मी जर हटलो नाही तर माझा समाज सगळ्यात श्रीमंत होतोय. त्यांना फुटणारा लागतो. ए गप्प बसा नाही तर खाली व्हा, माकड चाळे करू नका. इथं मा जीव चाललाय, रातपाट उपाशी तापाशी राहून मी माझ्या समाजाच्या लेकरा बाळाला मोठा करतोय. मला चालता उठता नाही येत, माझे इतके हाल आहेत, मला फिरता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही. दोन दोन माणसं लागतात मला, दोन बी पायऱ्या चढायच्या असल्या तरी. इतका जीव घेणा प्रवास मी माझ्या समाजाच्या लेकरासाठी करतो. मला इतकं घेरलंय, कुठल्या परिस्थितीत याला बाजूला सरकायचं. पण मी बी मराठ्याच्या पोटचा, यांच्या बापाला सुद्धा भेट नाही. यांच्या यार थांब ना, आगीच आहे ना मी. यांच्या किती पिढ्या येऊ द्या आणि यांना किती ताकद लावू द्या, मी पण जातवान असेल. मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलालच टाकेल त्या दिवशी थांबत तेव्हा थांबत नाही. नवीन नवीन पायंड्या पाडलेत. कालपासून तर वेगळाच पायंडा पाडला तर मराठे खोळूनच उठले. देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा शत्रू नाही, माझा पण नाही, पण बोललं की मी सोडित नाही. मला लय खोड आहे मग दांडगी, मग आपण नाहीच ऐकला तर कचाकच गोडे लावतो, कारण माझा जीव माझ्या समाजाच्या लेकरात आहे. तुम्हाला काही जणाला मी वाईट बोललेलो, काही जणाला वाईट वाटतं, सगळ्याला नाही म्हणत मी, काही जणाला. मला इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांनी प्रामाणिकपणे उत्तर द्या, मायमावल्यासहित. तुमचे आईबाप घरात बसलेत आणि तुमचा मुलगा दारात बसलाय. तुमच्या दरवाज्यात येऊन कुणीतरी तुमच्या आईवडिलाला शिव्या देत आहे किंवा अपमान करतंय, दारात बसलेलं तुमचं पोरग गप बसल का?
नाही.
आणि ते जर गप बसलं तर ते मराठीच्या पोटचंच नाही.
येस.
आईबापाला जर कोणी शिव्या देत आणि अपमान करत आणि ते पोरग जर दारात गप बसलं ते मराठ्याचं असू शकत नाही. तसं मी माझ्या मराठ्याला मायबाप समजेल आहे.
नाही, शक्य.
त्याचा कोणी अपमान केला की मी त्यांच्या आईला कचाकच गोडे लावतो.
<laughs> येस.
काय चुकीचं आहे?
काहीच नाही.
माझ्या समाजाचा अपमान केलेला मी सहन नाही करत. कोणाला पण सामोरं जायची तयारी आहे माझी, खेटायची पण तयारी. समाजाचा अपमान मी सहन करतच नाही. माझ्या समाजाने सगळ्याला मोठं केलंय आणि माझ्या समाजाच्या लेकराचा तुम्ही वाटोळं करायला निघाला तर मी तुम्हाला नाही सोडू शकत. कालपासून तर वेगळंच सुरू केलंय. काही नेते गोव्याला निघले, समुद्रात हिंडून आणले, लगेच मराठ्याच्या विरोधात सोडून दिले.
हां.
ते बी बिगर शेपटाचे भोकायला लागले. आता देवेंद्र फडणवीस म्हणलाय मी त्याच्या वाटा गेलो का आधी, मग ती वाटा गेला, आता मग आपला पट्टा सुरू झाला.
नाही.
मग आपला जाळण धोपण सगळं संगच असतं मग. हा, ते म्हणे मुंबईत आल्यावर पोलीस बघू येतो, काय बघते, काय करतो रे, आणि यायलो मी सत्तावीसला, काय करतो बघू बरं तू.
काही उग धमकायचं म्हणजे वावर आमचं, सातबारा आमचा, आणि आम्हालाच म्हणतो येऊ नको.
येऊ नको.
बापाची पेंडे होय, येऊ नको म्हणजे काय? मुंबई आमची, आम्ही मुंबईचे, आम्ही आमचं बघू कसं जायचं आणि गणपती कसा न्यायचा, तुला काय करायचं? आणि पोलीस काय बघते? पोलिसांनी आम्हाला एकदा बघितलं होतं, पुन्हा बघायला लावू नको. हो, पुन्हा त्या भानगडीत देवेंद्र फडणवीसनी पडायचं नाही. तुला तुझ्या सरकारचा, तुझ्या जातीचा स्वाभिमान आहे, मला सुद्धा माझ्या जातीचा स्वाभिमान आहे. काय व्हायचं ते होऊ दे, मी मुंबईत येणार आहे आणि घुसणार बी. एका जरी पोराला तिथं नुसते काठीनं जरी डवचिलं, महाराष्ट्रात जे जे मराठी राहणार आहेत ना, एकाला सोडायचं नाही. आपल्या पोरांना जर कुणी मुंबईत त्रास दिला,
विषयच नाही.
फायनल आज आपण शांततेत जाणार, शांततेत येणार. ही शब्द आहे माझा मराठ्यात. कुणी दंगल करणार नाही, दगडफेक करणार नाही, जाळपोळ करणार नाही, शांत जाणार, आमच्या लेकराचं आरक्षण घेऊन येणार. पण जर आम्हाला तिथं हाणलं, तुमचे नेते आम्ही हाणलेच. मग दुसरं काय करावं आता?